मित्रांनो, भूतान या आपल्या शेजारील देशामधून एक तरुणी शिक्षणासाठी शहरात येते आणि तिच्या असहाय्यतेचा गैरफायदा घेऊन काही गुन्हेगारी वृत्तीचे लोक, काही लिंगपिसाट लोक त्या तरुणी तरुणीवर अत्याचार करतात आणि ह्या सगळ्या प्रकरणामध्ये ती तरुणी घाबरलेली असते. तिला काय करावं हे सुचत नाही. एकतर वेगळा देश, वेगळी भाषा बोलणारे लोक आणि ह्या सगळ्या प्रकरणामध्ये कोणी ओळखीचं नाही, कोणी पाळखीचं नाही, कोणी मित्रमैत्रिणी नाही आणि लिंगपिसाट किंवा वासनांध पुरुषांच्या कचाट्यात सापडलेला या भूतानमधील तरुणीची अवस्था अत्यंत शोचनीय, अत्यंत दयनीय झालेली असते. आणि ह्या तरुणीवर झालेल्या या लैंगिक अत्याचाराचं जे काही भांडं असतं ते फुटतं आणि ज्या लिंगपिसाट लोकांनी, ज्या नराधमांनी तिच्यावर अत्याचार केलेले असतात त्यांना कोठडीमध्ये न्यायालयाच्या मार्फत डांबलं जातं आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल होण्याची पुढील प्रक्रिया वेग घेते. हे सगळं प्रकरण आपल्या शहरात घडलेलं आहे आणि ते अत्यंत दुःखद, अत्यंत निंदनीय आणि लोक कुठल्या खालच्या स्तरापर्यंत जाऊ शकतात हे प्रकट करणारी ही घटना आहे. त्यामुळे ह्या घटनेकडे आपण अत्यंत डोळस पद्धतीने पाहिलं पाहिजे आणि आपल्या समाजात आजूबाजूला ज्या अपप्रवृत्ती बोकाळलेल्या आहेत, महिलांकडं, स्त्रियांकडं केवळ उपभोगाची वस्तू म्हणून पाहण्याचं जे एक थैमान आपल्या आजूबाजूला चालू असलेलं आपल्याला पाह्या पाहायला मिळतं, ते कुठंतरी रोखलं गेलं पाहिजे. त्यासाठी सामूहिक चळवळींची गरज आहे. आता ही घटना घडली तर भूतानमधील एक तरुणी शहरामध्ये शिक्षणाच्या निमित्ताने आलेली होती आणि ह्या तरुणीचं काही लोकांसोबत तिचा संपर्क आला होता. ह्या घटना ज्या घडल्यात त्या सन दोन दोन हजार वीस ते जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान घडलेल्या आहेत. आणि ही तरुणी आधुनिक पद्धतीची असल्यामुळे तिचे ज्या लोकांशी संबंध आले त्या लोकांवर तिने अवाजवी विश्वास ठेवला आणि तिच्या विश्वासाचा गैरफायदा घेऊन, तिच्या असहाय्यतेचा गैरफायदा घेऊन ह्या लोकांनी एकाने दुसरा, दुसऱ्याने तिसरा, तिसऱ्याने चौथा अशा पद्धतीचं हे टोळकं तयार झालं आणि ह्या टोळक्यांनी त्या तरुणीसोबत आधुनिकपणा किंवा एक मोकळं वातावरण अशा प्रकारचं एक सगळं संभ्रम, एक जाळं निर्माण केलं आणि ह्या तरुणीसोबत शहरातील एका सदनिकेत सर्वे नावाचा जो समुद्रकिनारा आहे, सर्वे बीच ज्याला म्हणतात, तिथे रायगडमधील एका बंगल्यावर आणि पानशेतमधील एका हॉटेलवर नेऊन तिला जी मेजवानी असते, party असते, त्या party च्या वेळेस पातळ द्रव पाजलं किंवा जे काही मद्य आहे त्या मद्यामध्ये पावडर टाकून तिला ते पाजण्यात आलं आणि तिचं तिला जेव्हा गुंगी आली तेव्हा या लोकांनी तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. आणि म्हणजे हा एक प्रकारे हे सामूहिक अत्याचाराचंच प्रकरण होतं आणि ह्या सगळ्या प्रकरणामध्ये अनेक मोठी धेंडं गुंतलेली होती आणि ह्या ह्या धेंडांमधील काही नराधम आहेत, त्यांच्या काही संस्था आहेत, त्या संस्थांवरून सुद्धा आर्थिक देवाणघेवाणीचे काही गैरप्रकार झाल्याचं पोलीस तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. त्यामुळे तरुणीला तरुणीवर अत्याचार अत्याचार करायचं, तरुणीला भोगायचं या ह्या एका इराद्याने हे सगळे गुंड प्रवृत्तीचे किंवा स्त्रियांचा स्त्रियांवर अन्याय अत्याचार करण्याच्या वृत्तीने एकत्र आलेल्या या गुन्हेगारांनी आपलं हेतू आहे तो संगनमत करून, षडयंत्र करून तडीस नेलेला आहे. आणि महिलांना एकत्रित करणे, पार्ट्या आयोजित करणे, गैर आर्थिक देवाणघेवाणीचे व्यवहार करणे, गोरगरीब निरक्षर महिलांचे शोषण करणे आणि याच्या माध्यमातून काही ह्युमन ट्रॅफिकिंग असे काही प्रकार घडले असावेत असं पोलिसांच्या तपासातून निष्पन्न होत आहे. त्यामुळे आर्थिक गैरव्यवहार किंवा कायदे बेकायदेशीर मार्गाने संपत्तीची देवाणघेवाण किंवा ज्याला आपण फ्रॉड म्हणतो, फसवणूक, लूट, जे काही ह्याच्यातमध्ये पोलीस तपासामध्ये निष्पन्न होत चाललेलं आहे. पोलीस तपास जसा जसा प्रगतीपथावर आहे, वेग घेत आहे, त्याच्यातून ह्या गोष्टी सगळ्या निष्पन्न झाल्याचं आपण वृत्तपत्रात आपण सर्वांनी वाचलेलं असेल. आता ही भूतानमधली तरुणी घाबरली होती, तिला मराठी भाषा, हिंदी भाषा ह्या येत नसाव्यात, त्यामुळे बोलायचं कोणाकडे, सांगायचं कुणाला, जायचं कुणाकडे, पोलीस स्टेशन कुठं असतं, कायद्याची मदत कशी घ्यायची, हेल्पलाईन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तिला माहीत नसाव्यात. त्यामुळे तिने तो अत्याचार सहन केला, त्या अत्याचाराला वाचा फुटली नाही. परंतु जेव्हा ती आपल्या देशामध्ये परत गेली आणि जेव्हा तिने आपलं म्हणणं ऑनलाईन पद्धतीने न्यायालयापुढे असेल, पोलिसांपुढे असेल आणि मांडलं, तेव्हा ह्या सगळ्या प्रकरणाचा उलगडा होऊन पोलिसांनी संबंधित आरोपींना अटक करून त्यांना न्यायालयापुढे उभं केलं आणि न्यायालयाने त्यांना कोठडी सुनावल्यानंतर त्यांनी अटकपूर्व जामिनाचा अर्ज केला आणि हा ह्याच्यामध्ये आठ गुन्हेगार आहेत. तो अर्ज पुण्यातील सत्र न्यायालयाचे जे अतिरिक्त सत्र न्यायाधीश आहेत एस एम टाकळीकर या न्यायालयाने त्यांचा अटकपूर्व जामिनाचा अर्ज फेटाळला. या भूतानमधील तरुणीने ऑनलाईन पद्धतीने आपली बाजू मांडली आणि आपल्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडली. तिने मायदेशातून ऑनलाईन पद्धतीने हे सगळं न्यायालयाच्या प्रक्रियेमध्ये सहभाग नोंदवला आणि न्यायालयाने असं निरीक्षण नोंदवलं की गुन्हा उशिराने दाखल झाला असेल तरी गुन्हेगारांचं कृत्य हे निंदनीय आहे, हे क्षमा करण्याच्या लायकीचं नाही. आणि तरुणी ही भारतीय नसल्यामुळे, तिला भारतीय भाषा अवगत नसल्यामुळे, कुठे जायचं कुणाकडं जायचं हे माहीत नसल्यामुळे तिने हे अत्याचार सहन केले आणि मायदेशात गेल्यानंतर तिने त्याला वाचा फोडली आणि तिने कुठल्याही परिस्थितीत लैंगिक शोषणाला आपल्या अंगावर हात टाकायला परवानगी दिली नव्हती. त्यामुळे आरोपींनी केलेलं कृत्य हे बेकायदेशीर आणि श्री स्त्रियांच्या सन्मानजनक व्यवहाराला नख लावणारे आहे, स्त्रियांचा अपमान करणारा आहे, त्यामुळे ते माफीलायक नाही असं न्यायालयाचं जे एकंदरीत सगळं म्हणणं पडलं. त्या अनुषंगाने आरोपींचा जामीन सत्र न्यायालयाने फेटाळून लावलेला आहे. सरकारी जे वकील आहेत त्यांनीसुद्धा ही सगळी वस्तुस्थिती न्यायालयापुढे मांडली आणि भूतानमधील तरुणीवर जो अत्याचार झाला त्या अत्याचारावर न्यायालयाने आरोपींना त्यांचा जामीन फेटाळून लावत कोठडीमध्ये राहण्याचं रा राहायला बाध्य केलेलं आहे. परंतु ह्याच्यामध्ये महत्त्वाची बाब अशी की भूतानमधील तरुणीला आपले स्थानिक लोक त्रास देतात, अन्याय अत्याचार करतात. ह्याच्यामधून आपल्या राष्ट्राची, आपल्या आपल्या राज्याची, आपल्या शहराची प्रतिमा डागाळत असते. उद्या ती तरुणी आपल्या मायदेशात जाऊन जर सांगत असेल की भारतातील लोक लिंगपिसाट आहे, ते महिलांकडे केवळ उपभोगाचं साधन म्हणून बघतात, प्रत्येक महिला त्यांना केवळ मादी म्हणून आणि आपली शारीरिक जी वासना आहे, जी घाण आहे ती शमवायचं साधन म्हणून ते महिलांच्या शरीराकडं बघतात आणि ते क्रूर असं नराधम आहेत आणि नराची त्यांची जी वखवखलेली वासना आहे, जे ज्याप्रमाणे लांडगा कोल्हा आपल्या शिकारीवर तुटून पडतात त्याप्रमाणे ते महिलांच्या शरीराचे लचके तोडतात. असं जर तिने सांगितलं तर आपल्या देशाची प्रतिमा मलिन होईल, आपल्या राज्याची प्रतिमा मलिन होईल, आपल्या शहराची प्रतिमा मलिन होईल, आपल्याकडे कायदा सुव्यवस्था योग्य नाही अशा प्रकारचं एक वातावरण, अशा प्रकारची धारणा निर्माण होईल. तेव्हा मायबाप बंधू भगिनींनो, असं प्रकार आपल्या आजूबाजूला घडू देऊ नका. स्त्रियांचा सन्मान करा, स्त्रियांच्या आत्मसन्मानाला ठेच पोहोचेल असं कुठलंही कृत्य करू नका. बेकायदेशीर कामांना, गैरप्रकारांना, महिलांकडे वाईट हेतूने पाहणाऱ्या, वाईट नजरेने पाहणाऱ्या तरुणांना, लिंगपिसाटांना वेळीच रोखा. वेळीच आपल्या आजूबाजूला अशा घटना घडत असतील तर कायदे कायद्याची जी बाजू आहे, कायद्याचे जे केंद्र आहेत, न्यायालयाचे जे केंद्र आहेत, प्रशासन, पोलीस प्रशासनाचे जे केंद्र आहेत त्यांच्यापर्यंत ह्या सूचना द्यायला ही बातमी द्यायला विसरू नका. आपणसुद्धा कायद्याच्या बाजूने आहोत, त्यामुळे कायद्याचं संरक्षण कायद्याचं संरक्षण प्राप्त करणे आणि आपणसुद्धा जनपोलीस किंवा आपणसुद्धा समाज पोलीस, पोलीस मित्र म्हणून भूमिका पार पाडणं अगत्याचं आहे, मला असं वाटतं. कुणाही तरुणीवर, महिलांवर, स्त्रियांवर, मुलींवर अशी वेळ येऊ नये, अशी वेळ येऊ नये अशी माझी देवाचरणी प्रार्थना आहे. तुम्हा सर्वांनाही प्रार्थना आहे. महिलांचा सन्मान करा. महिलांना महिलांचा सन्मान करून महिलांचं जिथं जिथं गरज आहे तिथं तिथं संरक्षणाला जरूर पुढं या. या नोटवर तुम्हा सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. आपला अनवट वाट चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, एवढीच माझी तुम्हाला प्रार्थना आहे. धन्यवाद.